नमस्कार. प्रत्येक वर्षी पाच जून हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. यावर्षी संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम यांनी जाहीर केल्याप्रमाणे जागतिक पर्यावरण दिन दोन हजार पंचवीस निमित्त बावीस मे ते पाच जून या कालावधीत प्लास्टिक प्रदूषणाच्या निर्मूलनाचे महत्त्व या संकल्पनेवर आधारित विशेष मोहीम राबविली जात आहे. या संकल्पनेनुसार नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने प्लास्टिक प्रदूषणाचे निर्मूलन हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मोठ्या प्रमाणात जनजागृती, स्वच्छता मोहीम, पर्यावरणपूरक जीवनशैली आणि कार्यशाळांचे आयोजन केले आहे. याचाच एक भाग म्हणून महानगरपालिकेने सर्व कार्यालयामध्ये प्लास्टिकच्या डब्बे, बॉटल्स, सिंगल यूज प्लास्टिक यांचा पूर्णपणे वापर बंद केला आहे. याद्वारे मी नागरिकांना आवाहन करतो की प्लास्टिकचे डब्बे, प्लेट्स, ग्लास, चमचे यांचा पूर्णपणे वापर थांबवावा. प्लास्टिकऐवजी कापडी पिशवी, काचेचे वा स्टीलचे डब्बे, बाटली यांचा वापर करावा. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आपण सर्वजण शपथ घेऊया की प्लास्टिकचे प्रदूषण थांबवून वसुंधरेचे रक्षण करूया. धन्यवाद.